नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. शिल्लक शिवसेनेचे सुप्रीमो उद्धव ठाकरे यांना मोठा झटका बसला आहे. पक्षफुटीनंतर उद्धवना हा मोठा झटका आहे. शिवसेनेने त्यांचे पिताश्री बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मारक समितीच्या अध्यक्षपदावरून त्यांची हकालपट्टी करावी असा प्रस्ताव शिवसेनेने आपल्या बैठकीत नुकताच केला आहे. मुंबईत बाळासाहेबांचं मोठं स्मारक होत होत आहे. त्या स्मारक समितीच्या अध्यक्षपदी स्वतः उद्धव ठाकरे आहेत. आता सत्ता बदलली त्यामुळे सारंच वारं फिरलं आहे. एकनाथ शिंदे सेनेच्या लोकांनी आज एक बैठक करून या स्मारक समितीच्या अध्यक्षपदावरून यांची हकालपट्टी करावी उद्धवची असा ठराव, असा प्रस्ताव या या लोकांनी केला आहे. आणि तो प्रस्ताव मुख्यमंत्री उद्धव मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पाठवला आहे. रामदास कदम यांनी ही माहिती दिली. रामदास कदम म्हणाले की बाळासाहेबांच्या विचारांना काळीमा फासण्याचं काम उद्धव ठाकरेंनी केलं आहे. त्यांना स्मारक समितीच्या अध्यक्षपदी बसण्याचा कोणताही नैतिक अधिकार नाही. मुख्यमंत्री बनण्यासाठी त्यांनी लाचारी पत्करली, काँग्रेस सोबत गेले. म्हणजे हे रामदास कदम जे बोलले ते खरं आहे, परंतु उद्धव ठाकरे उद्धव ठाकरे यांचे वाईट दिवस केव्हा सुरू झाले? म्हणजे त्यांचा त्यांच्या हातून त्यांचा पक्ष गेला, निवडणूक चिन्ह गेलं, पक्ष फुटला, सत्ता गेली, मुख्यमंत्रीपद गेलं, माझ्याकडे देण्यासारखं आता काही नाही, माझे हात रिकामे आहेत असं उद्धव वारंवार म्हणतात आणि ते फॅक्ट आहे. उद्धव ठाकरे आज रिकामे आहेत. विधानसभा निवडणुकीत फक्त दहा आमदार त्यांच्या नशिबी आले. आता जवळ महा महापालिकेची निवडणूक आहे, मुंबई महापालिकेची निवडणूक, तिथे प्रचंड संघर्ष होणार आहे. कारण भाजपने ती निवडणूक प्रतिष्ठेची केली आहे. त्यामुळे एकूणच उद्धव ठाकरे यांचा त्रास वाढला आहे, अडचणी वाढल्या आहेत. सत्ता नसताना मुंबई महापालिका जिंकणं म्हणजे ते अवघड काम आहे. आता अशा परिस्थितीत उद्धव ठाकरे कशी भूमिका घेतात, कसा लढा देतात ते पाहिलं. एकेकाळी त्यांच्याकडे महान रथी महारथी होते. आता दोन चार लोक सोडले, म्हणजे संजय राऊत आणि दोन चार लोक सोडले तर बाकी जे आहेत ते पेपर टायगर आहेत. म्हणजे कुणाला निवडणूक जिंकून देईल किंवा स्वतः जिंक जिंकून येतील असे लोक आता उद्धवकडे नाही आहेत, दुर्मिळ झाले आहेत. अशात ही मुंबई महापालिकेची निवडणूक आता या दोन चार महिन्यात लागते. मुंबईमध्ये उद्धव ठाकरेंचा प्राण आहे. मुंबई महापालिका गेली पंचवीस वर्षे शिवसेनेच्या ताब्यात आहे. ती आता हातातून गेली तर उद्धव ठाकरेंचं करिअर संपलं, राजकारण संपलं, उद्धव ठाकरे खतम झाले. ठाकरेंची उरली सुरली सेना सेना ती संपली असं समजून घ्या तुम्ही. त्यामुळे ही आरपारची लढाई होणार आहे यावेळेला मुंबईची, मुंबई महापालिकेची निवडणूक म्हणजे आरपारची लढाई. त्यात पुन्हा राज ठाकरे आता यावेळेला मैदानात आहेत. प्रचंड प्रमाणात मतं फुटणार आहेत, मतं विभागणी होणार आहे. त्यात कोणाचं नशीब उजळते हे आता पाहायचं. पण सध्या एकनाथ शिंदे फॉर्मात आहेत. येत्या बावीस तारखेला त्यांनी आपले आमदार आणि खासदारांचा जंगी मेळावा ठेवला आहे बीकेसी मध्ये.
एकूणच एकूणच सध्या प्रतिस्पर्धी जोरात आहेत आणि उद्धव ठाकरे साहजिक आहे आता या चहूबाजूकडून हल्ले होत असताना उद्धव उद्धवचा वैचारिक गोंधळ उडणं साहजिक आहे. त्यातूनच ते भाजपसोबत जवळीक बनवण्याचा प्रयत्न करतायत असं दिसतंय. देवेंद्र फडणवीस यांच्याशी त्यांचं बिळ्या भोपळ्याचं नातं होतं, पण नागपूर अधिवेशनात ते त्यांना पुष्पगुच्छ देऊन आले, शुभेच्छा देऊन आले. उद्धव ठाकरे भाजपशी मैत्री करण्याचा विचार करतायत का? त्यांना करावं लागेल, कारण त्याशिवाय त्यांचं काही खैर नाही. म्हणजे उद्धव ठाकरे, कारण आता काँग्रेसची तर ती हवा जुनी हवा नाही आहे, त्यामुळे त्यांना आता एकच आहे, हिंदुत्व विचारधारा मानणारा भाजप. पण भाजप त्यांना जवळ करेल का? कारण नुकत्याच दोन दिवसापूर्वी झालेल्या कार्यक्रमात अमित शहांनी जोरदार हल्ला चढवला उद्धव ठाकरेंवर, विश्वासघातकी म्हटलंय, विश्वासघातकी. एकूणच यांच्या अडचणी, उद्धव ठाकरेंच्या अडचणी वाढल्या आहेत, त्यातून ते कसा मार्ग काढतात? कारण उद्धव ठाकरे हे सहजासहजी हार मानणारे नाहीत, लढाऊ नेतृत्व आहे, यातूनही ते मार्ग काढतील. उद्धव ठाकरे कसे लढतात याकडे आता महाराष्ट्राचं लक्ष राहील. तुम्हाला काय वाटते, उद्धव ठाकरेंमध्ये काय आता दम उरलाय? कमेंट करा. नमस्कार.